श्री श्रीपाद प्रभू व नागेंद्र शास्त्री. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, मी आज आपणास एक कथा सांगणार आहे. आपणास माझी कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. चला तर मग श्रोते हो, आपण कथा जाणून घेऊयात. श्री शंकरभट्ट व धर्मगुप्त कालनागमणी घेऊन प्रवास करीत होते. आता ते श्री पिटिकापुरात पोहोचले व तिथले दर्शन केव्हा मिळेल असे त्यांना झाले होते. मनाला तळमळ लागली होती. एका ब्राह्मणाकडे आम्ही आतिथ्य घेतले. त्यांचे नाव नागेंद्र शास्त्री असे होते. ते चांगले मंत्रवेत्ते होते. त्यांच्या घरी अनेक नाग आणि साप फिरत होते. ते कुणालाही काही करीत नसत. सर्पांना ते आपल्या पोटच्या मुलांप्रमाणे पाळत होते. सर्प त्यांच्या अंगाखांद्यांवर खुशाल खेळत असत. दिव्य नागांवर मणी असतो. अनेक वर्ष त्यांनी नागदेवतेला प्रार्थना केली होती की त्यांना पूजेसाठी कालनागमणी प्राप्त व्हावा. नागमणी महिमा. नागेंद्र शास्त्री सांगू लागले, बाळांनो, आजचा दिवस मोठा भाग्याचा आहे. श्रीपाद 15 वर्षाचे असताना मी पिटिकापुरात गेलो होतो. पादगया क्षेत्राचे दर्शन घेतले व स्वयंभू दत्ताच्या गळ्यात कालनाग मणी पाहिला. त्यावर मणी होता. कालशासन करणाऱ्या नागालाच कालनाग म्हणतात. त्यांना मणी असतोच. ते मणी रात्रीच्या वेळी दिव्य तेजाने झळकत असतात. त्यांच्यात कुंडलिनी शक्ती असते. महर्षीप्रमाणे ते नेहमी योगध्यानात असतात. मानवालाच नाही तर नागांनाही अनेक स्थिती असतात. कालमणी सर्वसाधारणपणे मनुष्याला दिसत नाही. कालनागाच्या फणीवरील मण्यामध्ये मंगळ ग्रहामुळे येणारे अशुभ फल निवारण करण्याची शक्ती असते. ती अशुभ स्पंदने नागमण्यात लय पावतात व त्यातून शुभ स्पंदने निघतात. ती मंगलमय स्पंदने मंगल ग्रह पीडितांचे कल्याण करतात. मंगल ग्रह आपल्या पत्रिकेत बरोबर नसेल तर अनेक पीडा उद्भवतात. जीवनात कठीण परिस्थिती निर्माण होते. घरातल्या लोकांशी, आप्त बांधवांशी, मित्रांशी विरोध, कर्जबाजारीपणा, उपवर कन्येचा योग्य वेळी विवाह न होणे, त्या तशाच अविवाहितपणे राहणे, विवाह झाले तरी मुले न होणे, कुठल्याही कामात यश न मिळणे, या सर्व अनर्थकारक गोष्टी मंगळ ग्रह नीट नसल्यास होत असतात. स्वयंभू दत्ताच्या दर्शनानंतर त्या कालनागमणींची प्राप्ती व्हावी अशी तीव्र इच्छा अंतरात जागृत झाली. कालनागमणी मिळाला तर जीवनात उत्तरोत्तर यशाची अभिवृद्धी होत राहील अशी आशा वाटू लागली. श्रीपाद पादुका महिमा, नागदोष निवारण नियम. मी नरसिंहवर्मांच्या वाड्यासमोरून जात होतो. गुरु सार्वभौम श्रीपाद त्यांच्या अंगणामध्ये लीला विनोदाने झाडांना पाणी देत होते. नरसिंहवर्मा झाडांना आळे करीत होते. तिथे एक औदुंबराचे झाड होते. त्या झाडाला पाणी भरपूर मिळावे म्हणून औदुंबराला खूप मोठे आळे करीत होते. इतक्यात तिथे त्यांना ताम्रपादुका दिसल्या. त्या 16 वर्षाच्या मुलाच्या होत्या. त्यावर श्रीपादांचं पादसामुद्रिक तळपायावरील शुभचिन्ह कोरलेलं होतं. इतक्यात नागेंद्र शास्त्री इकडे ये अशी हाक मला ऐकायला आली. मी आश्चर्यचकित होऊन त्यांच्याकडे गेलो. नरसिंहवर्मांनी त्या पादुका नारळाच्या पाण्याने धुतल्या. त्या श्रीपादांच्या पायाजवळ नेऊन ठेवल्या. पादुकांना पदस्पर्श करून पूजा करण्यासाठी त्या आपल्याला परत देतील असे नरसिंहवर्मांना वाटले. पण श्रीपादांचे संकल्पच वेगळे असतात. त्या पादुका श्रीपादांनी मला म्हणजे नागेंद्र शास्त्रींना दिल्या व म्हणाले, नागेंद्र शास्त्री, तू नागेंद्र पीठ स्थापन करून तिथे या पादुकांची पूजा कर. तुला काय नागमणी मिळावासा वाटतो ना रे? बऱ्याच दिवसांपासून हा विचार तुझ्या मनात घोळत आहे. अरे, स्वतः कालनाग आपल्या मन्यांनी ज्या स्वामींची पूजा करतात ते महास्वामी म्हणजे मीच. या दिव्य पादुका माझ्याच आहेत. मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तू या पादुकांची पूजा कर. आधी व्याधींनी त्रस्त झालेले लोक तुझ्याकडे जेव्हा येतील तेव्हा या पादुकांची पूजा करून त्यांचे तीर्थ त्या लोकांना दिल्यास त्यांच्या सर्व आधिव्याधींचे निवारण होईल व सर्व नागदोषांचेही निवारण होईल. नागदोष शांत करण्यास जी दक्षिणा द्यावी लागते त्यात पती पत्नीच्या आईवडिलांचेही धन मिसळलेले असावे लागते. या बांधून दिलेल्या नियमांचे नक्की पालन करावे.
पुरुषाला आपल्या नागदोष निवृत्तीसाठी दक्षिणा द्यायची असेल तर त्याने आपल्या सासरकडून धन घेऊन त्या द्यायच्या दक्षिणेमध्ये ते धन मिसळावे. अशा प्रकारे पती पत्नींनी नागदोष निवृत्तीसाठी उभयतांच्या माहेरकडून धन घेऊन दक्षिणेत मिसळावे व ती दक्षिणा द्यावी. कन्येच्या नागदोषाचा परिहार करायचा असेल तर दक्षिणेमध्ये थोडे मामाचे व थोडे पित्याचे धन असावे. असे केल्याने पूर्णपणे नागदोषाचे निवारण होते. नागदोष परिहाराचे कुणीही असो, माहेरचे धन त्यात अंतर्भूत केल्याशिवाय नागदोष पूर्ण होत नाही. हा नियमच ठरविला गेला आहे. बेटा नागेंद्र शास्त्री, माझे वचन जसेच्या तसे पाळ. लोककल्याणार्थ तुझ्या नागशास्त्र वैद्यकीचा उपयोग कर. दत्तधारकांना मिळणारे विशेष फळ. पुढे श्रीपाद मला म्हणाले, काही काळानंतर शंकर भट्ट व धर्मगुप्त तुझ्याकडे येतील. तोपर्यंत तू आराधना केलेल्या त्या पादुका त्यांना दे व त्यांच्याजवळचा कालनागमणी तू स्वीकार. धर्माचा मनाचा काळ ठरलेला असतो. आत्मा मात्र कालातीत आहे. ते ग्रह नक्षत्र असेपर्यंत तो काळ असतो. वृद्धी क्षय हे कालाधीन असते. अनेक ब्रह्मांड निर्माण होतात, त्यांची वृद्धी होते, काही काळ स्थिर राहून त्यांचा पुन्हा विलय होतो. सगळा कालमहिमाच. हे कालस्वरूप माझ्या अधीन आहे. माझी आराधना करणाऱ्यास कालपुरुष नेहमी अनुकूल असतो. भूतप्रेत पिशाच या महाशक्ती पण दत्ताची आराधना करणाऱ्यांना काहीच करू शकत नाही. या सृष्टीतील सर्व प्राण्यांपेक्षा मी बलवान आहे. माझे बळ घेऊनच जीवराशींची वृद्धी होत असते. गर्वाने मदोन्मत्त झाल्यास त्यांच्यातले बळ नाहीसे होते. सर्व अहंकार त्या अनर्थाला कारणीभूत असतो. माझी आराधना करीत सतत माझे स्मरण करणारे नित्य संतुष्ट व आनंदित असतात. त्यांनी माझ्या जेवणाची सोय नरसिंह वर्मांकडे केली. वर्मा म्हणजे काय सांगावे, अन्नदान प्रभूच. अन्नदानावर दत्तप्रभूंचे फार मोठे प्रेम आहे. कुठेही कुणी उपाशी असेल तर त्यांना मोठे दुःख होते. ते सर्व प्राणीमात्रांचे हित करणारे आहेत. श्रीपाद महास्वामींचा निरोप घेऊन मी निघालो.
तुम्ही बघत आहात त्या जागी मी आश्रम बांधून राहत आहे. माझ्याकडे येणाऱ्यांना त्यांना वर्णाश्रम धर्माप्रमाणे ज्ञानबोध असतो. इतक्यात माझी पत्नी वारली. मी काळजीतच होतो. त्याचवेळी एका न्हाव्याची पत्नी सर्पदंशाने वारली. न्हावी तिला माझ्याकडे घेऊन आला. नागेंद्र शास्त्री म्हणतात, मला अवगत असलेल्या नागविद्येमुळे मी एका सापाला बोलावले व तिच्या शरीरातील विष काढायला सांगितले, पण तिचा जीव त्या शरीरात प्रवेश करायला तयारच होत नव्हता. तिची वृत्ती फार वेगळी होती. तिला लोकांना त्रास देऊन त्यांचे दुःख पाहताना मोठा आनंद होत असे. न्हावी तिच्या प्राणाची भीक मागत होता. तेव्हा मी त्याला म्हणालो, नुकत्याच मेलेल्या माझ्या पत्नीचे प्राण मी तुझ्या बायकोच्या शरीरात टाकू शकतो, परंतु तुला नव्याने सजीव झालेल्या बायकोला मातेसमान जपावे लागेल. माझे म्हणणे त्याने मान्य केले. माझ्या पत्नीचा आत्मा न्हाव्याच्या बायकोच्या शरीरात परावर्तित केला, म्हणजे माझी बायको पुनर्जीवित झाली. पण न्हाव्याची बायको दुष्ट असल्यामुळे तिच्या शरीराच्या नाड्या दूषित झाल्या होत्या. त्या दूषित शरीरात राहताना माझ्या पत्नीला कंप सुटला. तिचे शरीर तिला जळल्यासारखे वाटू लागले. तो त्रास असह्य होऊन ती ते शरीर सोडून जाते असे म्हणू लागली. पण आमच्या गावातल्या न्हावी लोकांनी या घटनेचा विपरीत अर्थ लावला. नागेंद्र शास्त्री नावाच्या ब्राह्मणाने न्हाव्याच्या पत्नीला जिवंत करून तो तिच्याशी अवैध संबंध ठेवतो आहे, हा त्या न्हाव्यावर फार मोठा अन्याय आहे, असे आजूबाजूच्या ब्राह्मणांना सांगून मला कुलबहिष्कृत करावे, तसेच मंत्रतंत्रामुळे होणाऱ्या उत्पन्नाचा 3/4 भाग न्हाव्याला नुकसान भरपाई म्हणून द्यावा व 1/4 भाग शास्त्रींनी स्वतःसाठी ठेवावा, असे त्या नाविक कुलाच्या प्रमुखाने ठरवले व तसे बजावले सुद्धा. नागेंद्र शास्त्री म्हणतात, मी मोठ्या संकटात पडलो. खरे काय घडले ते सांगूनही कुणाला विश्वास बसेना. न्हाव्याची बायको पण काही बायकांच्या अंगात येऊन म्हणू लागली की मी शास्त्रीची बायको शरीर नसलेली प्रेतात्मा, त्याचे हे अनैतिक कृत्य थांबवणे कुलश्रेष्ठांचे कर्तव्य आहे. जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत मी इथून जाणार नाही, असे म्हणून ती अधिकच घाबरवू लागली. कुलश्रेष्ठही क्रोधावेशात आले. त्यांनी मला व न्हाव्याच्या पत्नीरूपात असलेल्या माझ्या पत्नीला जीवे मारण्याची धमकी दिली. मी श्रीपादांना शरण गेलो. श्रीपाद म्हणाले, तू पती असलास तरी तुझ्या पत्नीचा आत्मा न्हाव्याच्या बायकोत टाकण्याचा तुला काही अधिकार नाही. तू हे योग्य केले नाहीस. तसेच आता तू तुझ्या मंत्रशास्त्राद्वारा पीडितांची सेवा करावी. तू धनाशा ठेवू नकोस. ते जे स्वखुशीने देतील तेच व तेवढेच द्रव्य स्वीकार. मी नागेंद्र शास्त्री श्रीपादांची आज्ञा पाळली. माझ्या पत्नीचा आत्मा ते शरीर सोडून निघून गेला. नंतर त्या शरीराचे दहन केले गेले. तात्पर्य श्रोते हो, नागेंद्र शास्त्रींची ही काल नागमणी ही कथा खूपच छान आहे. सध्या मुलामुलींचे लग्न होत नाहीत म्हणून ब्राह्मण आपणास कालसर्पयोग सांगतात व त्याची पूजा नाशिकला जाऊन करावी लागते. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी अशी पूजा केलीही असेल. नागदोष शांत करण्यासाठी श्रीपाद प्रभूंनी नागेंद्र शास्त्रींना उत्कृष्ट मार्गदर्शन केले आहे. नागेंद्र शास्त्रींना सर्पमंत्र येत होते. न्हाव्याच्या पत्नीचा आत्मा दुष्टात्मा होता. तो नागेंद्र शास्त्रीच्या पत्नीच्या शरीरात टाकल्यावर त्रास देऊ लागला. त्याचे परिणाम शास्त्रींना खूप भोगावे लागले. म्हणून श्रीपादांनी त्यांना तुला हा अधिकार कोणी दिला असे स्पष्ट सांगितले. श्रोते हो, तुम्हाला माझी कथा कशी वाटली? आवडली का? आवडल्यास माझ्या कथेला लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती व कमेंटमध्ये जरूर सांगा. श्रीपाद प्रभूंच्या कथा आपण ऐकल्याबद्दल श्रोते हो आपणास खूप खूप मनापासून धन्यवाद. श्रीपाद प्रभू.